नमस्कार, आत्मानंद यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आत्ताचे वाजले 4:15, पहाटचे 4:15 वाजलेले. तुम्हाला खूप साऱ्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी लवकर उठलेलो होते की कारण मला अर्जंट ब्लाऊज द्यायचा होता, तर ब्लाऊज पण शिवायचा आहे आणि मी वड्याची डाळ पण भिजत घातलेला आहे. आज वडे पण तोडायचे, पापडाची लाटी पण फोडायची, लाटी म्हणजेच पापड लाटायचे. तर मग आज वडे आणि पापड पण लाटायचे होते. आणि तुम्हाला सगळ्यांना सकाळी म्हटलं लवकर गुढीपाडव्याच्या शुभेच्छा टाकू, तर आताचे 4:15 वाजलेले आणि मी तुम्हाला टाकलेले गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आत्मानंद यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला खूप साऱ्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मग चला, तर आता मी ब्लाऊज शिवते आणि मग तुम्हाला सकाळची नंतरची रुटीन मी थोडी थोडी करून तुम्हाला दाखवते. पूर्ण ब्लॉग तुम्ही बघा आपला. आज माझा थोडासा घसा पण बसलेला आहे. तर आता इकडं बघा पाठीमागं, तर आजचं पहाटचं वातावरण आहे, मस्त छान वाटतंय, गार वार आहे. इथे मग मस्त फुलं आलेले आहेत मोगऱ्याला. सकाळी सकाळी मस्त वास सुटलेले मोगऱ्यांच्या फुलांचा. फुलं थोडेच आलेले, आता यायला सुरुवात झालेले. वास खूप छान येतोय मस्त. हे बघा, आता मला ब्लाऊज शिवायचा आहे. तर इथं मी कटिंग केलेला होता. कटिंग करता आणि पहिली की व्हिडिओ घेता 4:30 झालेला आहे. आता 4:45 वाजत आहे आणि 6 वाजता ब्लाऊज द्यायचा आहे. तर मग आता मी ब्लाऊज शिवते. ब्लाऊज झाल्यावर तुम्हाला मी दाखवते आता मी कसा ब्लाऊज शिवलेला आहे. काल कृष्णाचा बर्थडे होता. शाळेत गेल्यावर त्याच्या मित्रांनी खूप छान त्याला राधाकृष्णाची मूर्ती दिली आणि केक पण आणलेला होता शाळेमध्ये. तर मस्त त्यांनी त्याच्या मित्रांनी शाळेमध्ये कृष्णाचा बर्थडे खूप छानपैकी साजरा केला. तर thank you, thank you. तर कारण दरवेळेस तो खूप नाराज राहतो, पण यावेळेस खूप खुश होता. तर मग संध्याकाळी काय झालं, तो मला म्हटला की मम्मी पावभाजी बनव, का माझे मित्र येणार आहे जेवायला. आणि काल दिवसभर गुढीपाडव्याचं घर आवरत होते मी आणि क्लायंट पण चालू होते आपले पार्लरचे, त्याच्यामुळं मग संध्याकाळी वेळ नाही मिळाला पावभाजी करायला. तर मग ते हॉटेलमध्ये गेले, तर हॉटेलमध्ये मस्त त्याच्या मित्रांना पार्टी दिली. आत्मानंद, वेद आणि कृष्ण आणि हे चौघंजणं गेलेले होते आणि त्याच्या मित्रांना पण तसंच घेतलं आणि मस्त छानपैकी पावभाजीची पार्टी केली, आईस्क्रीम वगैरे मस्त घेतलं. आणि तर त्याचा असा छानपैकी मस्त काल त्याच्या मनासारखं बड्डे घरी न करता हॉटेलमध्ये पण झाला आणि शाळेत पण झाला. काल खूप खुश होता, नाहीतर दरवेळेस खूप नाराज राहतो कृष्ण. तो नाराज म्हणजे त्याला काय होतं काय माहिती, बड्डेच्या वेळेस, तर बड्डेच्या वेळेस तो असा अचानक चिडचिड करतो, खूप नाराज राहतो. पण काल खूप खुश होता तो आणि मस्त राधाकृष्णाची मूर्ती दिलेली त्याला गिफ्ट. मी तुम्हाला दाखवेल सकाळ झाल्यावर. आता मी ब्लाऊज शिवते, तुम्हाला ब्लाऊज झाल्यावर माझं दाखवते मी कसा ब्लाऊज शिवलेला आहे. ब्लाऊज शिवायचा आहे शहरात. चला मग सकाळी आपण ब्लाऊज झाला का मग. तर झालेले फायनली आपलं ब्लाऊज शिवून. तर हे बघा, 1-1.5 तासामध्ये माझा ब्लाऊज शिवून झालेला आहे. आणि आज आहे आता गुढीपाडवा, तर आपल्याला आज गुढी पण उभरायची आहे. आणि मी वड्याची डाळ पण भिजत घातलेला आहे. आणि त्याच्यामुळं आज कसं आपलं दिवसभर आता काम कंटिन्यू चालू राहणार आहे. तर आजचा ब्लॉग माझा दिवसभरचा मी ब्लॉग काढणार आहे, तर मग बघत राहा आपला. हे बघा आज पुन्हा कोजळी आलेले ऊसाची. तर इकडं पण बघा सगळीकडं आता कोजळीच कोजळी. आपल्याला आता ह्या कामापासून सुरुवात करायची आहे. तर बघा सगळीकडं काळं काळं झालेले, सगळीकडं कोजळी आलेले. चला आपली गुढी उभरून झालेला आहे. हा <laughs> व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ. <laughs> त्याच्यामुळं तुमचं आता स्वतः दूध मम्मीला सांगणार आहे घ्यायला. चला मस्त आता छानपैकी गुढी तयार झालेला आहे आपली सकाळी सकाळी मस्त फ्रेश मध्ये. इकडे काल आम्ही सगळं सारवण वगैरे केलेलं होतं, मस्त वाटतंय, भारी वाटतंय. तर झालेले आपली गुढी उभरून मस्त सकाळी सकाळी गुढी उभरून झालेले. आता नैवेद्य वगैरे करायचं आहे. तर म्हटलं चला तुम्हाला गुढी आपली उभारलेले दाखवा. अजून बच्चे कंपनी झोपलेलंच आहे.
मिळेल उद्या मिळेल. रेखा आज डाळ चांगली भिजवते.
हा इडली करायला ना, इडली खायची सोन्याला.
बुधवारी शाळा आहे तिला, बाजार आणवणीची मम्मी. हो बेटा.
वड्याची तयारी चालू आहे, आपल्याला वडे करायचे आहे मस्त. आणि आता मी 1 किलो हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली होती, अर्धा किलो मठाची घातलेली होती आणि अर्धा किलो मुगाची घातलेली होती. तर आता मी दळून घेते आता वड्याचं. तर मग आता अजून मसाला दळायचा आहे आपल्याला, जिरे लसूण वगैरे पण दळायचं आहे. तर आता एक एक काम मी करून घेते.
ज्याची चांगली.
वडे वडे तोडते.
मी फोन पाहत होतो.
तू फोन पाहत होता? इकडे चालू आहे आपले वडे तोडायचे काम. काल मग काय मजा केली तू? काल काय खाल्लं?
हॉटेलमध्ये पिझ्झा, नूडल्स
हा, अजून
आणि ना हे रोटी, भाजी, काकडी,
अजून अजून
अजून आईस्क्रीम, अजून काही नाही.
अजून काही नाही, तेवढंच खाल्लं. केलेलं आहे आपलं नैवेद्याचं ताट. मी जास्त काही स्वयंपाक केलेला नाही आहे. सिमला मिर्च केलेली होती आणि shrikhand आहे, इथं कुरडई आणि मस्त कुरकुरीत कांदी भजी आणि पुऱ्या केलेल्या आहेत. इथं आपल्या पुऱ्या ह्यावेळेस खूपच छान झालेल्या होत्या. तर मस्त टमच्या टम फुगलेल्या होत्या, तर भारी झालेले या टायमाच्या पुऱ्या. चला मग आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे गुढीला, तर आपण नैवेद्य दाखवून घेऊ. ए, एक पेपरचा कागदचा तुकडा आण रे कृष्ण.
हे बघा, आज गुढी पाऊस पाडवाय मम्मी देवाला हे करते. हे पण आहे, रोटी आहे,
काय मग आज गुढीपाडव्याचं खुशाल बिना आंघोळीचा का?
कुकू आहे, कुकू आहे.
नवीन वर्षाचं तू बिना आंघोळीचा? तर आज मस्तपैकी गुढीपाडव्याचा सण एकदम छान पद्धतीने साजरा झालेला आहे. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटू आपण अशा छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.